राष्ट्रवादीत गट पडल्यापासून अमोल कोल्हे आणि अजित पवार यांच्यातलं वाकयुद्ध अनेकदा महाराष्ट्राने पाहिलंय. त्यामुळे shirur Loksabha मतदारसंघाची निवडणूक कशी होणार, महायुतीचा उमेदवार कोण असणार, इथून अमोल कोल्हे पुन्हा निवडून येणार का, अशा अनेक चर्चा सुरू झाल्या. या चर्चेला आढळरावांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून पूर्णविराम दिला असला तरी महायुतीतलेच असे तीन प्रमुख नेते आहेत जे आढळरावांना पाडण्यासाठी आतून पूरक भूमिका घेतील असं बोलल्या जातंय. आता हे तीन नेते कोण आहेत, कोणत्या पक्षातील आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. आता यातलं पहिलं नाव म्हणजे दिलीप मोहिते पाटील. दिलीप मोहिते पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय संघर्ष चालू होता. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर दोन्ही नेत्यांमधला वाद आता मिटला आहे. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटलांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला दिलीप मोहिते पाटील देखील उपस्थित होते. आमच्या मतदारसंघातून आढळरावांना पूर्ण पाठिंबा मिळेल असं मोहिते पाटलांनी यावेळी सांगितलं. तसेच त्यांनी आढळरावांना आमच्यावर अविश्वास दाखवू नका असंही सांगितलं. पुढे ते असंही म्हणाले की शिवाजीराव आढळराव पाटलांना मी एवढीच विनंती करणार आहे की जसे अजित पवार माझ्या मागे उभे राहिले तसेच तुम्ही देखील राहा, नाहीतर पुन्हा एकदा माझ्या तालुक्यात शिवाजीराव आढळराव पाटलांचा एक गट तयार होईल, मग आमचं कल्याण झालं म्हणून समजा. त्यामुळे मी शिवाजीराव आढळराव पाटलांना एवढं सांगतो की मागे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांनी आम्हाला सांगितलं होतं की अमोल कोल्हे यांना खासदार करायचं आहे, तेव्हा आम्ही दिवसाची रात्र केली, सर्वांनी मेहनत घेतली, त्यांना खासदार केलं. आता तुम्ही आमच्यावर थोडा विश्वास ठेवा, आम्ही तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. पण एवढंच सांगतो की तुम्ही अविश्वास दाखवलात तर माझं नाव दिलीप मोहिते पाटील आहे असं ते म्हणाले. म्हणजेच यातून त्या दोघांमध्ये सगळं काही अलबेल आहे असं दिसत नसल्याची चर्चा आहे. दुसरं नाव म्हणजे महेश लांडगे. महेश लांडगे यांना shirur Loksabha मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्याची इच्छा होती अशी चर्चा नेहमीच माध्यमात राहिली आहे. विशेष म्हणजे ही इच्छा त्यांनी स्वतः देखील बोलून दाखवण्याचं बोलल्या जातं. मात्र महायुतीकडून अजित पवार यांच्याकडे ही जागा जाणार ही शक्यता लक्षात आल्यावर त्यांनी माघार घेतली असली तरीही त्यांनी कुठे ना कुठे त्यांच्या मनात कुठे ना कुठे नाराजी असल्याचं दिसून येते. कारण आढळराव यांचा पक्षप्रवेश होताना त्यांची अनुपस्थिती अनेक संभ्रम निर्माण करणारी आहे. दुसरीकडे अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनीही महेश लांडगे यांचे नाव सुचवलं होतं. आढळरावांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी देण्यापेक्षा महायुतीतलेच महेश लांडगे यांना उमेदवारी द्यावी असं बोलल्या जात होतं. तरीही आढळराव यांना उमेदवारी दिली असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील एक नाराजीचे वातावरण पाहायला मिळतंय अशी चर्चा आहे. त्यानंतरचं नाव आहे विलास लांडे. मंचरमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश घेतला. त्यावेळी राष्ट्रवादीचे अनेक नेते उपस्थित होते. या कार्यक्रमाला देखील विलास लांडे दिसले नाहीत, त्यामुळे त्यांची नाराजी स्पष्ट झाली. दोन हजार एकोणीस प्रमाणे यंदाही लांडेंना डावलण्यात आल्यानं हे नाराज आहेत.
एरवी लांडेंनी माध्यमांसमोर येऊन आपली आहे ती अगदी टोकाची ही भूमिका जाहीरपणे मांडली आहे. पण गेल्या आठवड्यात शिरूर लोकसभेत झालेल्या बैठकीवेळी आढळरावांना उमेदवारी देणार असून तुम्हाला त्यांचा प्रचार करावा लागेल असा आदेश अजित पवारांनी दिला, तेव्हापासून मात्र लांडे माध्यमांना टाळतायत, जणू ते गायबच झालेत अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे विलास लांडे आता यावेळी शिवाजी आढळरावांचा प्रचार करणार की नाही, अमोल कोल्हेंच्या प्रचाराची जबाबदारी स्वीकारा या शरद पवारांच्या आवाहनाला प्रतिसाद देणार का, याकडे शिरूर लोकसभेतील प्रत्येकाचं लक्ष लागून आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आयात उमेदवाराला साफ नापसंती दाखवली आहे. त्यासोबतच कार्यकर्त्यांकडून राष्ट्रवादीचे माजी आमदार विलास लांडे यांच्या नावासाठी पक्षाकडे मागणी केली जात होती. मात्र आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश घेतला आणि अजित पवारांनी आढळराव पाटलांना विजयी करण्यासाठी आवाहन केलं. गेली पस्तीस वर्ष मी जनतेशी एकनिष्ठ राहिलो आहे. मी दोन हजार नऊ ला लोकसभा लढलो आहे. दोन हजार एकोणीस ला मला लोकसभा लढण्यास सांगण्यात आलं. मी दहा वर्ष आमदार होतो, महापौरही होतो, त्यामुळे मी कुठे कमी पडत आहे. माझी विनंती आहे की आपल्याच पक्षातील उमेदवाराला उमेदवारी द्यावी, असं विलास लांडे म्हणाले होते. मात्र तरीही त्यांना डावलण्यात आलं आणि आयात उमेदवार घेऊन आढळराव पाटलांना उमेदवारी देण्यात आली. मात्र यामुळे विलास लांडे चांगलेच नाराज झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे आता विलास लांडे शरद पवार गटाला जाणार का अशाही चर्चा आहे. एकूणच स्थानिक राजकारण पाहता या तिन्ही नेत्यांचे कार्यकर्ते ऐनवेळी काय भूमिका घेतात हे पाहणे उत्सुकतेचे असणार आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.